नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. वास्तविक आज 19 सप्टेंबर 2024 हा नीट UG 2024च्या महाराष्ट्र त्याचबरोबर भारत देशातल्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचे काही टॉपिक सुरू आहेत. त्यामधील आजचा जो विषय आहे तो म्हणजे AACCC. आपण त्याला AYUSH Admission Central Counselling Committee असं म्हणतो. ज्या पद्धतीनं MBBS PDSचा पहिला राऊंड किंवा ते चारही राऊंडचे ऑल इंडिया कोट्यावरती 15% गव्हर्नमेंट एम्स, जिपमर आणि त्याचबरोबर BHU AMUच्या प्रोसेसमध्ये जे भाग घेणारे विद्यार्थी असतात, यासाठी 100% प्रोसेस हे सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि DEEMEDच्या केल्या जातात. त्याच पद्धतीनं AACCC नावाची आयुष काउन्सिलिंग कमिटी ही सेंट्रल लेवलवरती सर्व भारत देशातील BMSच्या गव्हर्मेंट कॉलेजेसचा कॅटेगरी वाईज तुम्हाला जे काही 15% सीट्स आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या 5 कॅटेगरीसाठी अलॉटमेंट देऊन 4 राऊंडमधून AACCCच्या माध्यमातून 21,000 रुपये रजिस्ट्रेशन करून ओपन कॅटेगरीसाठी आणि OBC कॅटेगरीसाठी 11,000 रुपये रजिस्ट्रेशन करून आपल्याला या प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतं. त्याचबरोबर या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी तुम्ही DEEMED युनिव्हर्सिटी आहेत, जवळपास 5 ते 7 युनिव्हर्सिटी आहेत, त्यातल्या मॅक्झिमम महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याची फीज 5 ते 6 लाखा 5 लाखाच्या दरम्यान आहे. फक्त एकच कॉलेज असं आहे की ज्याचं college DY Patil medical Ayurvedic medical college Mumbai Nerul या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज फक्त 8.5 लाख रुपये पर इयर आहे. या सर्व प्रोसेसची ॲडमिशन प्रोसेस करण्यासाठी ही जी सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी असते त्याला आपण MCC असं म्हणतो. आपण पहिल्यांदा एकूण 10 कॉलेजेस आहेत त्या कॉलेजबद्दल माहिती पाहूया. पहिला टॉपिक जो आहे तो म्हणजे Pravara rural Ayurveda medical college Loni, 6,96,000 एवढी फीज आहे. भारती विद्यापीठ आयुर्वेद मेडिकल कॉलेज पुणे, 5,50,000 रुपये फीज आहे. Doctor DY Patil college of Ayurveda and research centre Pune ह्या ठिकाणी 6 लाख रुपये पर इयर फीज आहे. महात्मा गांधी आयुर्वेद मेडिकल कॉलेज वर्धा या ठिकाणी 6 लाख रुपये फीज आहे. Doctor DY Patil medical college Ayurvedic medical college Navi Mumbai 8 lakh रुपये फीज आहे. श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेद मेडिकल कॉलेज चेन्नई तामिळनाडू या ठिकाणी 3,50,000 रुपये फीज आहे. अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा केरळमधील क्लाप्पान्ना या ठिकाणी 3,92,000 एवढी फीज आहे. Sumandeep Ayurveda medical college Vadodara, district Vadodara या ठिकाणी वघोडिया या ठिकाणी आहे, 6 लाख रुपये फीज आहे. KLE Karnataka Lingayat education society university Ayurveda महाविद्यालय बेळगाव या ठिकाणी 4,95,000 एवढी फीज आहे.
येनपाया आयुर्वेद मेडिकल कॉलेज मँगलोरू कर्नाटका या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे, 4,20,000 रुपये एवढी फीज आहे. त्याचे पहिला राऊंड आपला संपलेला आहे. आता दुसऱ्या राऊंडचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि ह्या वेळापत्रकच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी 18 सप्टेंबरपासून ते 23 सप्टेंबर 2024पर्यंतच्या दुपारी 2 वाजेपर्यंत AACCCकडे DEEMED युनिव्हर्सिटीसाठी 55,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला 21,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करावं लागतं. 20,000 रुपये डिपॉझिट आहे आणि त्याचबरोबर 1,000 रुपये फीज आहे. पेमेंटचा ऑप्शनसुद्धा 28 सप्टेंबरपासून ते 23 सप्टेंबर 2024च्या 5 वाजेपर्यंत आहे. रजिस्ट्रेशन 2 वाजेपर्यंत आहे 23 सप्टेंबरच्या आणि 5 वाजेपर्यंत आपल्याला पेमेंटचा ऑप्शन उपलब्ध आहे. चॉईस फिलिंग 23 सप्टेंबरपासून 23 सप्टेंबरपर्यंत, 19 म्हणजे आजपासून 19 सप्टेंबरपासून 23 सप्टेंबरच्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. रिझल्ट आपल्याला 26 सप्टेंबरला येईल. रिपोर्टिंग आपल्याला 27 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबर 2024पर्यंत आपल्याला रिझल्ट येणार आहे. ह्या सर्व गोष्टी AACCCच्या माध्यमातून सुरू होत आहेत. तो रजिस्ट्रेशन कालपासून सुरू झालेलं आहे. बऱ्याच वेळा ज्या दिवशी डेट येते त्या दिवशी सुरू होताना पाहिलं नाही, परंतु ह्यावेळेस मात्र सुरू झालेलं आहे. आजसुद्धा रजिस्ट्रेशन करता येतं, फ्रेश चॉईस फिलिंग करता येतं. ऑल इंडियाला प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री करता येते. ज्या विद्यार्थ्यांना 350च्या आसपास महाराष्ट्रातला BMSचा कट ऑफ लागू शकतो, त्याच्या खाली ज्यांना MBBS BAMS चांगल्या कॉलेजमध्ये महाराष्ट्रातल्या किंवा DEEMED युनिव्हर्सिटीमध्ये करायचं आहे, अशासाठी संधी उपलब्ध होणारा सर्वात सुंदर मार्ग या ठिकाणी उपलब्ध आहे, जो AACCCच्या माध्यमातून असतो. फीज 5 लाखाच्या आसपास असते. वास्तविक महाराष्ट्रामध्ये 5 पट फीज आल्यामुळे इकडचा DEEMED कॉलेजचा कट ऑफ थोडासा हायर साईडने जाऊ शकतो, कारण 5 पटी फीपेक्षा हे जे फीज आहे ती थोडीशी कमी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना ही एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये एंट्री करू शकता. पहिला राऊंड संपलेला आहे, त्याचा कट ऑफसुद्धा थोडासा हायर साईडनं होता, पण दरम्यान 300 325 325च्या आसपास होता. काही कॉलेजचा कट ऑफ खूपच कमी आहे, जय जयेंद्र केरळचा वगैरे असं आहे, तिकडे कोण जात नाही वगैरे, तिकडचा कट ऑफ कमी आहे. परंतु महाराष्ट्रातला DY पाटीलचा पण थोडासा कट ऑफ कमी असतो नेरूळचा. बाकीचा भारती विद्यापीठ वगैरे 350च्या आसपास कट ऑफ राहिलेला आहे. मला वाटतं 300च्या आसपास वगैरे केलीचा सुद्धा राहिलेला आहे, परंतु पहिला राऊंड होता त्यामुळं थोडासा कट ऑफ खाली आहे. आत्ता सर्वांची फीज हे इन्स्टिट्यूशन कोट्याची फीज हे दरम्यान 5 पट झाल्यामुळे इकडचा कट ऑफ वाढू शकतो. आपल्या सर्वांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध आहे, ती तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. आपल्या सर्वांना या काउन्सिलिंग प्रोसेसमधील या टप्प्यावरती AACCCच्या BMS, BUMS, BHMS government 15%, त्याचबरोबर DEEMED कॉलेजेसमध्ये 100% सीटसाठी संधी उपलब्ध होणाऱ्या या वेळापत्रकाच्या किंवा सुरू होत असणाऱ्या या राऊंडसाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपण सर्वांचे मोठे मोठे शिखरे पादाक्रांत करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.